कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या फोटोला शिवसेना ओबीसी सेलच्या वतीने जोडेमार आंदोलन करण्यात आले.
शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर कुणाल कामरा यानं व्यंगात्मक गाणं तयार केलं. याचा निषेध म्हणून सोलापूर शिवसेना शहर प्रमुख ओबीसी व्हीजेएनटी अभिजित काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी आक्रमकपणे भूमिका मांडत कामरा यांच्या फोटोला जोडेमार करत त्याचा निषेध व्यक्त केला. जोपर्यंत कुणाल कामरा eknath shinde यांची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यावर त्याला कुठेही फिरू देणार नाही. कलाकाराचा सन्मान तेव्हा केला जातो जेव्हा तो आपल्या कलेमार्फत समाजामध्ये ऊर्जा आणि सकारात्मक भावना निर्माण करतो, असं यावेळी सांगण्यात आलं. त्याला आम्ही शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ, अशी भूमिका शिवसेना शहर प्रमुख अभिजित काळे यांनी बोलताना व्यक्त केली.
काल जे अ, बडव्या कुणाल कामरा या व्यक्तीने मा- आमचे अ, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या विरोधात अ, अपमानास्पद भाष्य केल्याबद्दल आम्ही त्याच्या निषेधार्थ इथे आंदोलन करत आहे. जोपर्यंत कुणाल कामरा या याने माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाय ठेवून देणार नाही आणि त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही त्याला फिरून देणार नाही. कलाकारांचा आम्ही मान सन्मान ठेवतो, पण अशा कलाकारांना जे समाजामध्ये ते जातीय तेज निर्माण करण्यासारखं जर वाक्य करत असेल तर त्याला आम्ही फिरून देणार नाही आणि त्याला माफी देणार नाही.
या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब कदम, दक्षिण सोलापूर प्रमुख बंटी गायकवाड, सोलापूर शहर उपप्रमुख धनंजय सुतार, तुषार होरडे यांच्यासह शिंदे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.